नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आम्ही
मंडळी, आता आपण लोणावळ्यामध्ये आहोत आणि आपण बघताय अक्षरशः फुगे विकून चरितार्थ चालवतात. बरं, मला आता सांगा बाबा, तुम्ही कधीपासून हे करताय?
तरच राहतो आम्ही. नाही, आमचं तीस वर्ष तीस वर्ष झालं, तीस.
फुगे विकता का?
विकता हो, कसं दोन रुपया धंदा आहे ते.
बरं, मग घर तुमचं गावी आहे का?
काय काय ते बी असं झोपलंच आहे.
झोपडच आहे का?
शेती नाही, काही नाही.
भागतं का याच्यामध्ये?
नाही भागत, नाही ताई, भागत काहीच नाही.
मग आता पण उपाशीच राहिले होते का तुम्ही आजही?
मग उपाशीच राहतो, पण तरी आम्ही पोटाला जेवण थोडंसं करून खातो आम्ही, थोडं तरी.
हो ना. हम्म हम्म.
पाच पन्नास रुपये भेटले तर त्याच्यात म्हणजे जेवण करतो, खातो असं आम्ही.
हो ना.
ताई, आमचं लई परिस्थिती आहे. आता धंद्याचाच लाभ द्यायचा होता, दुकानाचाच लाभ द्यायचा होता, तर तरी आम्ही खाल्ला असतो. तर बंद केलं ना, नाही बंद केलं आता.
नाही.
आता चार महिने झाले बंद झाला आमचा, ते धान्य बी नाही भेटत.
हो का? मग मग खूप दिवसांपासून आम्ही तुम्हाला बघतोय ना इथे, अक्षरशः असे उघड्यावरच.
नाही, आम्ही आम्ही आमचाच पुरं कुटुंब आमचाच आहे.
हे संपूर्ण कुटुंब तुमचं आहे?
आमचं समजा आमचं एकाच गावाचे.
हो का? किती जण आहेत ते एकूण सगळे?
अशा तर पन्नास एक जण आहे आमचे. काय कोणी काम करायला जाते ताई, कामावर जाते, काही रोजंदारी बी नाही भेटत त्याच्यातनी.
असं आहे का? हम्म. पण आता खूप अवघड आहे की हो याच्यावरती, जेवढं जाईल तेवढंच नाही का?
आता आमचं परेशान नाही, आम्हाला ठाऊक आहे ताई सगळं.
हो ना.
हो, नाही भेटत झोपायचं आपण.
अहो आता जवळजवळ दीड वाजलाय रात्रीचा, दीड रात्रीचा दीड वाजलाय तरी हे लोक उपाशी आहेत आणि सगळ्यांनी जेवण घेतलं, जेवले पण पोटभर.
दीड वाजला
याचा अर्थ उप- खरंच उपाशीच होते हो ते.
जेवतो आम्ही. ताई, तुमचा धन्यवाद ठेवून आम्ही तुम्ही देताना एवढं धन्यवाद. पिके त्या चोऱ्या तो करत नाही आम्ही.
हो खरंच आहे ना, खरंच आहे ते एक आहे.
बस रात रातभर झोपायचं, कोणा दिलं तर जेवायचं, नाही तर झोपायचं आरामश्री.
बापरे. हम्म.
बरोबर, धंदा म्हणजे फुट फुटतंय किती ताई, काही जातं किती, ते पुरवत नाही आम्हाला.
हो ना.
तुम्ही कुठून आणावं लागते, बॉम्बेहून मला आणावं लागतं. पाहिजे ताई चप्पल माल
हम्म. आता ना आम्ही याच्यामध्ये कपडे पण आणलेत गाडीमध्ये, साड्या आहेत काही.
द्या ताई आम्हाला. होत आहे आम्हाला काय देऊ लाग
द्या त्यांना सिद्धार्थ सर, कपडे द्या त्यांना.
काय मला कपडे असं ना मला देत आहे कपडे.
हे आजींना द्या, घ्या घ्या.
कोणी घाई नाही आम्हाला,
प्रत्येकाला आहे.
त्याला भेटणार मी त्याला त्यात
सगळ्या साड्या छान आहेत बघा तुम्ही. आज जेवले नव्हते का मग?
नाही, थोडं उपाशीच आहे.
हो का, उपाशीच.
पैसा ना काही नाही, काय करायचं.
ते तर आहेच. आता फुग्यांवरती असे किती पैसे मिळणार?
काय आम्हाला त्याच्यात काय पाच रुपये नाही भेटत, तरी बी आम्ही धंदा करतो पोटासाठी.
हो ना. ना आपल्याकडे ज्या साड्या आणल्या होत्या आश्रमामध्ये, म्हणजे खास ह्या लोकांना वाटण्यासाठीच एकाने आपल्याला साड्या दिल्या होत्या, तर आपण त्यांना आता वाटतो इथे. मावशी, तुम्हाला कसं वाटतंय आता तुम्हाला साड्या मिळाल्या तर?
हा, चांगलं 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 चांगलं.
तुम्हाला कोणी देतात का कपडे वगैरे?
काय नाही, काय नाही मा, काय नाही.
नाही का? खुश झाल्या का तुम्ही साड्या बघून? हा, एवढ्या आवडल्या का?
<laughs> आवडल्या.
सगळ्यात छान आहे, नेसा.
आवडते ना बाई.
आशीर्वाद भेटणार मावशी, आशीर्वाद
हा
साड्या पण
आमचा भेटणार तुम्हाला.
हो ना
नेसल्यालायकच आहे
भेट
आमचे नातू
बाई, तेच पाहिजे हो, त्याच्याशिवाय काय आहे नाही का?
काय नाही माय, तेच आशीर्वाद लई आहे.
तुम्हाला पोटभर जेवण मिळालं का?
हो, जे भेटलं भेटलं जेवलं.
आवडतंय ना आमचं जेवण तुम्हाला?
हो, जेव जेवलो माय, जेवलो.
अहो आता रात्रीचे दोन वाजले तरी तुम्ही लोक जागे आहात, म्हणजे अर्धा पोटीच तुम्ही झोपलेले
काय करते? हो
आता तुम्ही
आहात ना.
हो हो हो, अर्ध्या पोटीच आम्ही झोपलो म्हणून झोप नाही लागली.
बोललं तर आम्ही उठलो, नाही बोलला तर काय
हो का?
हो, काय साडी दिली ते.
ते म्हातारी लय खुश झाली, लय खुश झाली आहे म्हातारी.
खुश झाला ना तुम्ही? हा चला चला, बरं वाटलं,
अर्धी पोटी बी होतो.
बरं झालं. चला, तुम्ही खुश झाला ना साड्या बघून?
हो हो
आता मुलांचे कपडे पण आणणार आहे?
हो हो, आहे लेकर,
लहान लहान
आहेत ना?
लहान लहान लेकर आहे,
पाच वर्षाचे, सहा वर्षाचे.
हो मुंगी सर, मुलांचे कपडे कुठे आहेत? लहान मुलांचे
मोठे मोठे बी आहे.
आदावा
आहेत ना कपडे, आहेत ना गाडीत?
मुलगी पण आहे मॅडम, मुलगी पण आहे.
मंडळी, चोऱ्या माऱ्या न करता स्वकष्टावरती आयुष्य जगणारी ही कष्टकरी माणसं आहेत. आपल्या घरात असलेले वापरलेले परंतु सुस्थितीत असलेले कपडे यांना जर आपण दिले तर त्याचा ते चांगला वापर करू शकतात आणि त्यांना त्याची खूप गरज पण आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी हे अमरावतीवरून आलेलं कुटुंब पन्नास जणांचे मंडळी, एक ना दोन, पन्नास जण आहे त्याच्यामध्ये.
गरीब लोकांचा धन्यवाद ताई तुम्हाला.
आम्ही काय बोलतो,
आम्ही गरीब लोक आहोत, आम्हाला काही तेवढं काही समजत नाही.
घरदार नाही काय नाही म्हणून पडलो आम्ही, बस खातो बस.
जसं भेटलं तसंच खाऊन उपाशी झोपून जातो. ते आशीर्वादच भेटन तुम्हाला गरीब लोकांचा.
सगळेजण तुम्ही इथे?
किती आहो तर जेवून राहिलो, मेलं तर कोण जेवते हो?
हो मग काय,
काय कपडे त्या देशात तुम्हाला तो ताई तुमचं बी नाव घेऊ आम्ही.
देऊ देऊ आणून. आता आम्ही सांगितले सगळ्यांना, आता आम्ही जमा करतोय कपडे.
हो.
चला तर मग वाट कसली बघताय? करताय ना जमा आपल्या घरात नको असलेले कपडे या गरजूंना देण्यासाठी.